नमस्ते, मी माया. माया रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण चिकन बनवणार आहे, तर चला बघूया चिकन कसं बनवायचं ते. तर बघा, एक किलो चिकन घेतलंय मी. चिकन आता शिजू घालते, धुवून घेतलंय स्वच्छ. गॅसवर ठेवलाय बघा कुकर. कुकर चांगला गरम झालाय, त्यात ओतूया तेल. बघा दोन चमचे तेल ओतते मी. तेल गरम झालंय बघा, त्यात टाकू एक चमचा जिरं, थोडीशी हळद. आता जिरं चांगलं भाजले ते त्यात टाकूया चिकन. त्यावर टाकूया एक चमचा नमक. आता ह्याला चांगलं असं मिक्स करून घेऊया. बघा हळद मीठ लावून पहिल्यांदा असं शिजवून घ्यायचं चिकन. बघा चांगलं मिक्स झाले. आता ह्याला मी कुकरला झाकून तीन शिट्ट्या करून घेते. त्यासाठी मी घेतले तर थोडंसं तीळ, थोडं जिरं, थोडं तेजपत्ता, थोडं लवंग आणि थोडं आपण भाजून घेऊया आता. बघा असं थोडंसं भाजून घ्यायचं, लई करपवायचं नाही. बघा हे पण भाजायचं असं, तेजपत्ता लगेच भाजतोय, तव्यात भाजा चांगलं भाजतोय मसाला. त्यातच भाजूया बघा जिरं. जिरं पण चांगलं भाजले ते काढून घेते मी. ह्यातच टाकूया बघा तीळ. तीळ पण भाजूया. तीळ लगेच भाजतात बघा, लगेच काढायचं, असं तडतड उडायला लागलं की काढायचं, भाजतात लगेच. आणि बघा मी लसूण घेतलं असं सोलून आणि थोडंसं आलं घेतलंय. आता ही पण बारीक करून घेते मिक्सरला. तर बघा कांदा आणि टोमॅटो पण मी असं मोठं मोठं कापून घेतलंय. हे पण आता मी मिक्सरला लावून घेते बारीक करून. बघा आणि त्यासाठी मी असं खोबरं घेतलंय, वल्ल खोबरं आहे बघा, धुवून घेतलंय स्वच्छ बघ कापून बारीक तुकडं करून. एक नारळ घेतलाय अखंड. वल्ल्या खोबऱ्यानं आणि आमटी छान होत्या मस्त चिकनची. बारीक करून घेते बघा आता मी मिक्सरला लावून खोबरं. आणि बघा कोथिंबीर पण घेतलाय, त्यातच खोबरं टाकून बारीक करून घेते मी. बघा चिकन आपलं चांगलं शिजलंय. ही देशी कोंबडी आहे बघा, जरा ह्याला शिजायला वेळ लागतोय. एक आठ नऊ शिट्ट्या करून घेतले ते मी, मग आता शिजलंय बघा मऊ. थांबा दाखवते तुम्हाला मी तोडून. ह्याला जरा वेळ लागतोय शिजायला, पण चव लागते ही खायला. बॉयलर कोंबडीपेक्षा ही देशी कोंबडीचं चव असतंय मटण.
बघा तोडून दाखवते मी तुम्हाला. बघा कसं तुटायला लागले, शिजलंय चांगलं, चव पण लागते लय ही मटण. हे बघा असं पाणी यातलं काढून घ्यायचं ही आमटी करायला. ह्या पाण्याची आमटी करायची सपक पाणी. बघा कढईत टाकलाय मी कांदा, कांदा भाजला, यात ओतूया बघा तेल. बघा कांदा चांगला भाजलाय. खोबरं बारीक करून घेतलेलं टाकूया बघा ह्यात. थोडं आमटीला ठेवूया, थोडीशी हळद टाकूया, थोडीशी टाकूया बघा धना पावडर. ह्यात बघा आता थोडीशी घालूया आलं लसणाची पेस्ट करून घेतलेली. असं छान मिक्स करून घेऊया बघा भाजून. टोमॅटो आणि कांदा केलेली त्याची पेस्ट आहे बघा, ते थोडी होतोय. मिक्स करून घेऊया छान भाजून असं. एक चमचा गरम मसाला, थोडंसं टाकूया बघा चिकन मसाला. असं छान ह्याला मिक्स करून घेऊया. चिकन मसाला हे टाकलाय सगळं. एक चमचा टाकूया बघा लाल तिखट, भाजून असं असं मिक्स करून घेऊया. थोडंसं पाणी घालूया बघा, आळणी पाणी आपण काढलेलं. ह्याला असं मिक्स करून घेऊया. बघ मसाला छान भाजायला लागलाय बघा, ग्रेव्ही मस्त झाल्या. यावर टाकूया थोडीशी कोथिंबीर. एक चमचा बघा ते खडा मसाला आपण बारीक केलेला ते टाकूया. त्यात टाकूया बघा चवीप्रमाणे नमक. पहिलं पण आपण थोडं टाकले, आता थोडंच टाकायचं. मसाला चांगला भाजलाय आपला, चांगला मस्त. आता ह्यात टाकूया बघा चिकन आपण घेतलं शिजवलेलं. ह्याला असं मिक्स करून घेऊया चांगलं. बघा असं चांगलं मिक्स करून घेऊया, सगळा मसाला लावूया चिकनला असा. वर टाकूया बघा थोडीशी कोथिंबीर. आता एक मिनिटभर याला झाकून ठेवूया. तर बघा आता गॅसवर ठेवलाय कुकर, कुकर गरम झालाय. आता आमटी बनवूया. आता सुक्कं बनवले आता चिकन, आता आमटी बनवूया. तेल ओतूया बघा त्यात दोन चमचा. तेल गरम झालंय बघा, त्यात टाकूया खोबरं.
खोबरं असं छान भाजायचं बघा तेलात. थोडीशी टाकूया हळद, एक चमचा धन्या पावडर, एक चमचा गरम मसाला, एक चमचा चिकन मसाला, आलं लसूण पेस्ट, टोमॅटो आणि कांदा बारीक करून घेतलेला बघा ते पण घालूया. बघा असं छान मिक्स करून घ्यायचं, सगळं भाजायचं चांगलं. एक चमचा लाल तिखट, थोडंसं पाणी घातलंय बघा. आता जरा असं मिक्स करून मसाला शिजवूया आपण. मसाला चांगला शिजला, ह्यात आता आपण ते आमटीसाठी पाणी काढलेलं आळणी ते ओतूया आमटीला. ह्यात टाकूया बघा आणि नमक. कट कसा आलाय बघा मस्त. तुम्हाला पाहिजे तेवढी तुम्ही आमटी करू शकताय. यावर टाकूया बघा कोथिंबीर. तर बघा आज आपलं चिकन बनवून तयार आहे. बघा असं सुक्कं मस्त चिकन केलंय, त्याच्याबरोबर आमटी केल्या, कांदा लिंबू पण घेतलाय. असं ह्यात पिळून तुम्ही खाऊ शकताय. बघा मस्त झाले आज चिकन. बघा सोबतच आणि भाकरी पण केल्या खायला, मस्त झाले आज जेवण. तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. असंच उद्या भेटूया नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. बाय.